मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय योगेशजी कदम, सन्माननीय रवींद्रजी फाटक, सन्माननीय आमचे सहकारी सामंत साहेब, किरण सामंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही, कार्यक्रमाला उशीर झालाय, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आज सन्माननीय शिंदे साहेबांचा दौरा रत्नागिरीत आहे आणि त्या कारणामुळे अनेक दिवसांना काय आज रत्नागिरी येण्या येण्याचा योग आला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज जे काही कार्यक्रम होत आहेत, आज रत्नागिरीमध्ये अनेक विकास कामं आणि विकास कामांचा शुभारंभ आज सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. आज सन्माननीय सामंत साहेबांनी रत्नागिरीमध्ये काय जादू केली मला माहित नाही, पण सामंत साहेब आज ज्या रस्त्याने मी येत होतो सिंधुदुर्गातून, रत्नागिरी सुरू झाली आणि अख्खा जिल्हा आपण शिवसेनामय करून टाकलेला आहे, हे आता कोणाच्याही मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. एवढी विकास कामं आता मी व्यासपीठावर मला वाटतं कोणीतरी उल्लेख केला, एवढ्या कोटीची विकास कामं ही आता रत्नागिरी जिल्ह्यात होत आहेत. मी सामंत साहेबांना सांगितलं काही बाजूच्या जिल्ह्यासाठी सोडा, तर शिंदे साहेबांनी मला सांगितलं की आता तुझ्याकडे जास्त लक्ष देणार आहे, ह्याच व्यासपीठावर सांगितलंय म्हणून सामंत साहेब शिंदे साहेबांनी सांगितलं, एवढं फक्त लक्षात ठेवा, बाजूच्या जिल्ह्यासाठी काहीतरी सोडा. तुम्ही सोडता याच्या मनामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही, आपण खूप प्रेम देता, आपलं लक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आहे. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे, रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. अनेक वर्ष मी या मतदारसंघाचा खासदार देखील राहिलेलो आहे. रत्नागिरीमध्ये ज्या ज्या अपेक्षेने कामं होत आहेत आणि संघटना म्हणजे पूर्वीची शिवसेना मी बघितलेली आहे, आताची शिवसेना मी बघितलेली आहे, पण शिंदे साहेब मी आजची जी शिवसेना बघितली, एवढ्या मोठ्या प्रमाणात संघटन मी कधीच रत्नागिरीमध्ये शिवसेनेचं बघितलेलं नाही, कधीच नाही. त्याच्यामध्ये योगेश कदम आपलाही मोठा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे.
आज जिथे बघावं तिथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना आहे. आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, नगरपंचायती असतील, नगर परिषदा असतील, या आपल्याला शंभर टक्के जिंकावे लागतील. महायुतीमध्ये महायुतीमध्ये आपल्याला जिंकावे लागतील. कारण का आता रत्नागिरीमध्ये विरोधक आहे की नाही तो शोधावा लागेल. अशी परिस्थिती आज तुम्ही सगळ्या नेत्यांनी करून ठेवलेली आहे, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी करून ठेवली आहे. आम्ही जेव्हा सिंधुदुर्गात उदाहरण देतो तर आम्ही रत्नागिरीचं उदाहरण देतो की बघा, शिवसेना वाढवायची असेल तर ती रत्नागिरीसारखी आपल्याला वाढवावी लागेल. चारी बाजूला जिथे आपण बघतोय तिथे फक्त शिवसेना, आणि जे शिवसेनेत नाही ते कदाचित उदयजींनी ठेवले असतील तिथे मला माहित नाही, ते कधी घेतील काय करतील आपल्याला काय नेम लागत नाही. पण मी तुम्हाला एक शंभर टक्के सांगतो, रत्नागिरीचा निकाल हा अगोदरच लागलेला आहे. सामंत साहेब, योगेश कदम साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, आजी माजी आमदार सगळे एवढ्या जोराने कामाला लागले आणि नियोजनबद्ध काम आहे. उगाच इकडे तिकडे पक्ष वाढवण्यासाठी काही करत सुटलेले नाही, तर नियोजनबद्ध जे रत्नागिरीला पाहिजे, जे रत्नागिरीच्या लोकांना हवंय तसं काम ही मंडळी सगळी करते. आम्हाला या सगळ्या गोष्टी, आम्हाला या सगळ्या मंडळींचा अभिमान आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपण सगळे एवढे सगळे आज या हॉलमध्ये जमलात, त्याच्या कितीतरी पटीने आपली आज ताकद रत्नागिरीमध्ये आहे हे मला वेगळं सांगायची काय गरज नाही, कारण का आता जनतेला माहिती आहे इथे जर कोण काम करू शकतो, कोण न्याय देऊ शकतो तर फक्त शिवसेनाच देऊ शकते. आणि म्हणून आज जनता शिवसेनेबरोबर आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला रत्नागिरीला चांगलं माहिती आहे, मी दोन वेळा ह्याच रत्नागिरीतून उभं राहिलो, पडलो, पण दहा वर्षानंतर निलेश राणेच्या कपाळाला गुलाल लावायचं कोणी जर काम केलं असेल तर सन्माननीय शिंदे साहेबांनी केलं. आम्ही फेकलो गेलो होतो राजकारणातून, कोणी लक्ष देत नव्हतं, कोणी लक्ष देणार नव्हतं, पण दगडाला उचललं, कपाळाला गुलाल लावला आणि आमदार करून टाकला. ही किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून पक्षासाठी वेळ असेल, आमच्या शिंदे साहेबांसाठी वेळ असेल तर मैदानात उतरा, लक्षात ठेवा. सोपं जरी वाटलं, आमचे राणेसाहेब नेहमी म्हणतात युद्ध आहे, निवडणूक म्हणजे युद्ध आहे, आणि युद्ध जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत शस्त्र खाली टाकायचे नसतात. किती जरी सोपी ही सो-, सोपं युद्ध वाटलं तरी तुम्ही ते सोपं समजू नका. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या मतदानापर्यंत आपण हे युद्ध जिंकण्यासाठी लढवतोय, लक्षात ठेवा. एवढंच लक्षात ठेवलं तर शिंदे साहेबांना जे अभिप्रेत आहे, जे महाराष्ट्रामध्ये ते काम करतायत, जे अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, आम्ही तेच जमिनीवर जाऊन सांगतोय की बघा शिंदे साहेबांनी काम केलं, लाडकी बहिणांना सांगतोय, सगळ्यांना जे काम सांगायचं काम करतोय, त्यांच्यामुळे आपल्याला मतं पडतायत, लक्षात ठेवा. म्हणून त्या माणसाला गावागावापर्यंत आपला झेंडा हा घराघरापर्यंत लागला पाहिजे असं नियोजन करा. एवढंच फक्त या निमित्ताने सांगतो. आपल्या ह्या सगळ्यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.